शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. पुढील अठ्ठेचाळीस तास राज्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच हवामान खात्याने राज्यात चार आठवडे मुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, अहमदनगर, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, धाराशिव, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, लातूर, बीड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. एकंदरीत राज्यातील पावसाची परिस्थिती पाहिली तर उद्यापासून बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. जून महिन्यातील शेवटचे दोन आठवडे राज्यात जोरदार पावसाचे असतील. तसेच जूनपेक्षा जास्त जुलै महिन्यात मोठा जोरदार पाऊस असेल असा देखील अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरही आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करावी. धन्यवाद.